एवढ्या दिवसापासून तुमचं आणि दादांचं नातं होतं. करमाळ्यात, सोलापूर जिल्ह्यात कधी जरी आलं तरी तुम्हाला खूप जवळचं असं समजायचे ते. काय एखादी आठवण किंवा काय सांग?
एक तर हा धक्का एवढा प्रचंड मोठा की म्हणजे अपेक्षितच नाही, अनपेक्षित अशा पद्धतीच्या घटना घडल्या. आणि कधी न भरून येणारं महाराष्ट्राचं नुकसान झालं किंवा माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांचं फार मोठं नुकसान यामध्ये झालेलं आहे. आणि एक दिलदार मनाचं माझे त्यांचे संबंध, मी सरपंच असताना पहिला सत्कार केला आहे त्यांचा 89-90च्या दरम्यान. आणि एक वैयक्तिक रिलेशन त्यावेळेसपासूनच होते की दर दिवाळीला त्यांना शुभेच्छा द्यायला जाणं आणि इकडं आल्यानंतर ती आठवणीनं ज्या ज्या वेळेस म्हणजे कधी येतील त्यावेळेस माझ्याकडे यायचे. आणि एक वेगळ्या पद्धतीचं एक प्रकारचं एक विश्वासू अशा प्रकारचं नेतृत्व होतं ते. आणि कधी हक्कानं कुठली गोष्ट म्हणजे नेत्यांकडं हक्काने बोलायचं म्हणलं तर तशा प्रकारचं एक स्थान होतं माझ्या दृष्टीनं ते. हे कधी निम्म्या रात्री जरी काही झालं आणि हक्काने म्हणजे तिथं आपण व्यथा मांडू शकत होतो आणि त्यातून मार्ग काढून घेऊ शकत होतो. कधी कधी त्यांचा मूड फिरला तर अचानकपणेच म्हणजे फोन करणार, येणार. बाकी म्हणजे बाकी सगळंच म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याला कशा पद्धतीनं हे करावं किंवा एकदा दिला विश्वास तर कशा पद्धतीनं विश्वास ठेवावा, हे फार मोठं म्हणजे त्यांचं वेगळंच व्यक्तिमत्व होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ते राजकारणापेक्षा इमोशनल फार होते म्हणजे असं. आणि त्याचा अनेक म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येत होतं म्हणजे.
लास्ट टाइम तुमचं कधी बोलणं झालं दादा?
परवाच्या दिवशी संध्याकाळी झाले, 11:30 वाजता माझं झालं. हे मी फार कधी असं प्रत्येक गोष्टीला फोन करणंही माझे कधीच फोन असे नसायचे अनवॉन्टेड असं उगीचच म्हणजे. पण ज्यावेळेस माझा जाईल त्यावेळेस त्यांना खात्री असायची की म्हणजे महत्त्वाच्या विषयाशिवाय संजय फोन करत नाही म्हणजे असं. अनेक वेळा अनेक प्रसंग आहेत की कितीतरी वेळा मी त्यांना हक्कानी काही गोष्टी बोलल्यानंतर म्हणजे स्वतःच्या नाही, पण आता जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाबतीतला मला किस्सा आठवतोय.
इथल्या आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या काही मंडळींनी ती निवडणूक लावा म्हणून कोर्टात दाखल केलेलं होतं.
हां, हं.
आणि बँकेची परिस्थिती बघता मला स्वतःला ते बँक जर आत्ता प्रशासक तिथून गेला आणि बॉडी आली तर पुन्हा बँक अडचणीत येईल अशा परिस्थितीची म्हणजे आर्थिक स्थिती आहे त्या बँकेची.
हं, हं, हं.
मग असा एक क्षण आला की जिल्ह्यातले सगळे नेते एका बाजूला झाले
हं, हं.
आणि सगळ्यांनी मिळून कोर्टात घातलं ते.
हं, हं, हं.
आणि कोर्टातून अशी स्टेज आली की त्याच्यात शासन पण टिकत नव्हतं कोर्टात.
हं, हं.
त्या स्टेजला एकमेव मार्ग होता की ते केसच विड्रॉल करणे.
हं. हं, हं.
तर त्यावेळेसचा किस्सा आठवतोय मला की ते दादाला मी म्हणजे हक्काने एवढं बोलू शकायचो की दादा मी काय माझ्या स्वार्थासाठी नाही सांगत.
हं. हं.
बँक, कारण मी युनियनचं काम करतो ना, युनियनचा अध्यक्ष आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा.
हां, हं, हं.
ते दादांनाही माहीत आहे म्हणजे.
हं, हं.
आणि त्यामुळे माझी भावना त्यांना कळत होती.
हं, हं, हं.
तर सगळ्यांनी ते विरोधात जाऊन सुद्धा त्यांनी मोठ्या साहेबांना सांगितलं आणि मोठ्या साहेबांकडनं आपल्यातल्या नेते मंडळीला फोन केला.
हं.
शेवटच्या क्षणाला, म्हणजे आज 3 वाजता कोर्टात केस आहे, शासन पूर्ण थकलं होतं, म्हणजे बाबा ते टिकत नव्हतं शासन, म्हणजे ऑर्डर कोर्टाची हुशार, तर कोर्टातली केस विड्रॉल करायला साहेबांना फोन करायला लावला म्हणजे.
हं. हां. हं, हं. हां, हां.
त्यावेळेस सुद्धा तेवढं म्हणजे हक्काने मी त्यांना सांगू शकायचो.
हं, हं.
आणि ते युनियन जे काम करतोय त्याच्यामागं कसल्याही हल्दीमध्ये ते उभं राहायचे म्हणजे.
हं. आता ह्या दादांच्या जाण्यामुळं सोलापूर जिल्ह्याचं कसं नुकसान झालंय? किती नुकसान झाले? हे कसं भरून निघू शकतं?
आता राज्याचंच नुकसान झालं सगळं. म्हणजे असं प्रकारचं नेतृत्व एवढं म्हणजे व्हिजन असलेलं एवढं, आणि सकाळी पहाटे 5, 5:30, 6 वाजल्यापासून काम करणार आहे, एवढं कॅपॅसिटीचं नेतृत्व शक्यच नाही आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि आपल्या जिल्ह्याचं तर फार मोठं झालं नुकसान.
हं, हं, हं. हं.
कारण तुम्ही आपल्याच तालुक्यापुरतं बघायचं झालं तर बघा ना, माझ्याच तालुक्यात काय मागेल ती, म्हणजे पर्यटन मागू द्या, रस्ते मागू द्या, हे 3400 कोटी रुपयापर्यंतची निधी कामं त्या ठिकाणी दिली गेली.
हं. हं. हं, हं.
म्हणजे पण कार्यकर्ता एवढा आहे म्हणून आणि त्याला पाठबळ द्यायचं म्हणल्यानंतर कशा पद्धतीनं ते वागत होते, हे उदाहरण आहे त्याचं.
हं, हं. हं. हं, हं. ज्यावेळेस शेवटची सभा करमाळ्यात झाली होती विधानसभा निवडणुकीच्या आधी, त्यावेळेस दादांच्या हस्तेच आपलं प्रशासकीय भवन भूमिपूजन झालं होतं.
हो. भूमिपूजन झालं होतं. हो, हो.
त्यावेळेस त्यांनी एक सांगितलं होतं की संजयला विजयी करा, कामाचं मी पाहिल.
हो.
नेमकी अशा काय आणखी आठवणी तुम्हाला कुठं-कुठं त्यांनी मदत केली होती आणखी?
हो.
अनेक ठिकाणी म्हणजे जिल्हा बँकेत चेअरमन होत असताना अध्यक्षपदाच्या वेळेस, म्हणजे अध्यक्षपदाच्या वेळेस सुद्धा त्यांनी शेवटी राष्ट्रवादीच्या लोकांना, मी अपक्षच होतो ना, तर फॉर्म नाही ना भरून दिला, विड्रॉल करायला लावला ना माझ्या विरोधातला, तो माझाच आहे जिल्हा बँकेच्या निवडीच्या वेळेस सुद्धा.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
वैयक्तिक जाऊ द्या, पण जे जे विषय मी जिल्ह्यातले कुठलेही घेऊन गेलो म्हणजे जिल्ह्याच्या दृष्टीनं,
हं. हं, हं.
काय फार मोठा नव्हतं तरी सुद्धा म्हणजे विमानतळाचा असेल, विमानतळाची बैठक तुम्हाला आठवत असेल, म्हणजे मी आलो एक म्हणलं की तिथं त्या विमानतळाच्या ह्याच्यासाठी 50 कोटी रुपये बजेटला दिले ते त्यांनी, सोलापूर विमानतळाच्या ह्याच्या, म्हणजे
हां. हां, हां. हं. हं, हं.
जे जे काही विषय मांडेल ते सिरियसली ते सगळे मार्गी लावायचे.